अभि, पाऊस झाला का नाही मग तुमच्याकडं?
हम्म. झाला.
ल- किती झालाय?
एक एकच.
लय झालाय आणि एकदाच झालाय वे.
हा.
चला, तुमच्या रानात पाऊस झालाय बघू आपण.
हा.
चला, उतरा खाली.
कुठून उतरू?
का इथून खाली उतरा.
कुठून?
आणि बोकड कोणाचा आहे बोकड?
बघा माझं.
माझा आहे. कसा खातोय बघ ना.
हं.
मारतो का?
नाही.
मारतोय की नाही? नाही मारीत.
हा.
मारीन तुला नाही तर मग.
असे केलं की आणि तसं नाही.
हा हा, बे बेतोय ना तुला.
बा हम्म.
पाऊ यायला लागलाय. हा ओके, पाऊ यायला लागलाय. चल, आपण रानात किती पाऊस आलाय बघू. चल.
कुठं?
ती काही पाठीमागं तुमच्या रानात. चला पटपट, पाऊस यायच्या आधी बघून येऊ आपण किती पाऊस झालाय.
आपण आता आप
लय पाऊस झालाय. पाणी साचले रानात अभि. होय, रानात पाणी साचलंय.
बा
हा,
बा बा
हे बघ ना इथं खड्ड्यापाशी बघ कसलं पाणी साचलंय. ये सगळं पाणीच पाणी साचलंय इथं.
बा हे बघा, हे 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 ना असं ना नाही.
आओ. हा, ह्या वैरणी काय जागावं लागेल अभि, तू बिजन वैरण ही
नाही जाकली आहे ना.
जाखिली का?
हा, हे बघा.
हा
हे बघा ना इकडं.
हा, झाकिली. आणि हे कापिलेले वैरणी
कापिले ना.
हो.
हे खा बाई.
गेला का पाऊस?
झाला.
झाला कमी आता.
हा, झाला. भू भू आपण नांगूर फुटलं.
हो. कुठं फुटला नांगूर फुटत? अयो, पडलाय खाली का? कस काय पडलाय?
तो त्याचं पेच केलं की लगेच बोला आपण
कोण टाकलाय खाली?
मका मका माहिती कोणी टाकलाय.
का माक्यान टाकलाय?
नाही, तो तुला पुढं केलं तर लगेच पण लगेच पुढं केलं की पण नाही.
हो, आता उचलावं लागेल ह्याला. उचलल का तुला?
नाही.
माणसं बोलावं लागतील.
कोणचे?
ब- नांगर उचलायला तुला एकट्याला उचलल का?
बा, आता कमी झालाय पाऊस तर.
होय. हा, कमी झालाय. काय करू आपण?
हं.
चल, माणसं बोलून आणू आणि हे करू, उभा करून घेऊ पावसाच्या आधी. हा, परत फसन तसाच पाण्यामध्ये.
पाऊस आला.
पाऊस आला, डोक्यावर घे भिजचीन. हा
माझं मावशी.
हो. अभि, इथं इथं पाण्यापाशी थांब.
हम्म.